शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता एक जुलै दोन हजार चोवीस पासून पीक विमा अर्ज भरायला सुरुवात होईल. यावेळेस सुद्धा शेतकरी बांधवांना केवळ एक रुपयात या ठिकाणी पीक विम्याचे फॉर्म भरता येणार आहे. परंतु याआधी मात्र एक महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस पासून एक नवीन नियम पीक विमा योजनेत आता ॲड करण्यात येत आहे. तर हा नियम, हा महत्त्वाचा बदल तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. त्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर मग चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता पीक विम्याचे अर्ज एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होतील. परंतु त्याआधी मात्र एक महत्त्वाचा या ठिकाणी एक नियम यामध्ये ॲड करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर तो नियम पाहू शकता. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये पीक विम्याचे अर्ज भरताना एक नवीन नियम आलेला आहे. तो म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचे आधार कार्ड, बँक पासबुक व सातबारा उतार्यावर नाव सारखे नाहीत, म्हणजेच थोडाफार फरक आहे, जसं की रामचं रामराव झालेलं असेल, बालाजीचं बाळासाहेब किंवा बाळू झालेलं असेल, ज्ञानेश्वरचं ज्ञानदेव असेल, प्रभूचं प्रभाकर असेल, सरूबाईचं सरस्वती असेल, चंपाबाईचं चंपाबाई असेल, महादूचं महादेव असेल, रौफचं रऊफ असेल, कासिमचं काशिम असेल आणि बाबूचं बाबूसाहेब किंवा अशी अनेक उदाहरणे आहेत ज्यामध्ये नावात थोडाफार बदल आहे. जसं की आधार कार्डमध्ये वेगळा आहे किंवा मग त्यांच्या सातबारा उतार्यावर वेगळा आहे आणि बँकेच्या पासबुकवर वेगळा आहे किंवा मग बऱ्याच जणांच्या सातबारा उतार्यावर या ठिकाणी आडनावच नाहीत. तर त्या सर्व शेतकरी बांधवांनी आपले जे नाव आहे ते बरोबर या ठिकाणी दुरुस्त करणे आवश्यक झालेले आहे. आधार कार्ड, पासबुक व सातबारा उतार्यावर स्वतःचे नाव किंवा वडिलांचे नाव किंवा आडनाव यामध्ये जर थोडेफार बदल असतील तर त्यांनी आत्ताच आपले नाव दुरुस्त करून घ्यावे, कारण या सर्वांमध्ये जर सारखा डाटा असेल तरच विम्याचे फॉर्म हे अप्रुव्हल होणार आहेत, नाहीतर तुमचे फॉर्म हे रिजेक्ट होतील. त्यामुळे विमा काही भरला जाणार नाही आणि तुम्हाला विम्याचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये पीक विमा भरणारा सी एस सी चालक म्हणजेच तो दुकानदार किंवा विमा तालुका प्रतिनिधी काहीही करू शकणार नाहीत. तर मित्रांनो, लक्षात असू दे, अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा हा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर तुमच्या कागदपत्रांमध्ये, नावामध्ये या ठिकाणी काहीही जर या ठिकाणी थोडाफार फरक असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी पीक विम्याचा लाभ हा घेता येणार नाही. आता उदाहरणार्थ आपल्या आधार कार्डमध्ये जर बरोबर नाव असेल तर जसं नाव आधार कार्डवर आहे तसंच नाव तुमच्या इतर डॉक्युमेंटवर असणं आवश्यक आहे. जसं की बँकेच्या पासबुकमध्येच तेच नाव असावं आणि सातबारा उतार्यामध्ये सुद्धा तेच नाव असावं. तर आता अजून सुद्धा या ठिकाणी जवळपास पंधरा दिवसांचा वेळ तुमच्याकडे आहे. तुमचे डॉक्युमेंट आत्ताच चेक करा, त्यामध्ये जर या ठिकाणी काही थोडाफार बदल असेल नावामध्ये तो आत्ताच दुरुस्त करून घ्या. हे पंधरा दिवस आणि त्यानंतर एक जुलै दोन हजार चोवीस पासून अर्ज भरायला सुरुवात होईल. त्यानंतरचा तो काही पंधरा वीस दिवसांचा कालावधी मिळतो, म्हणजे साधारणतः एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला या ठिकाणी ही सर्व प्रक्रिया पूर्ण करता येईल. नावात बदल असेल तर लवकरात लवकर तुमचे सर्व डॉक्युमेंटमध्ये एकच नाव या ठिकाणी करून घ्यावे, तरच तुम्हाला पीक विम्याचा फॉर्म या ठिकाणी भरता येणार आहे. किंवा मग फॉर्म जरी भरला तरी तो या ठिकाणी नाव जर बरोबर नसेल तर अप्रूव्ह होणार नाही, रिजेक्ट होऊन जाईल. आणि यासाठी कोणताही सीएससी चालक, फॉर्म भरणारा व्यक्ती या ठिकाणी जबाबदार राहणार नाही. तुमचा फॉर्म भरला गेला नाही तर तुम्ही स्वतः या ठिकाणी जबाबदार असाल. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट होते. काही अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.